आपण सध्या उभे आहोत 20व्या यशवंत कृषी प्रदर्शनात आणि हे कृषी प्रदर्शन 26 ते 30 डिसेंबर अखेर चालणार आहे. या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आज आपण पाहतोय या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उभारलेले वेगवेगळे स्टॉल. या ठिकाणी AIच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कृषी व्यवस्थापन आपल्याला बघायला मिळतंय. आपण पाहतोय या ठिकाणी जिल्हा परिषद सातारा, कृषी विभाग कराड यांच्या वतीने विविध स्टॉल उभारण्यात आलेले आहेत आणि या स्टॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, सरपंचांना, ग्रामस्थांना वेगवेगळी माहिती कशी मिळेल याबाबत पुरेपूर काळजी घेण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण पाहतोय या कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी गावागावातून लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. याचबरोबर आपण पाहतोय शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वेगवेगळी अवजारं, शेतीसाठी लागणारी वेगवेगळी अत्याधुनिक अवजारं या ठिकाणी आपण पाहतोय. याचबरोबर जिल्हा परिषद सेस योजनेच्या माध्यमातून फळे फुले पीक स्पर्धा या ठिकाणी आपणाला पाहायला मिळते. आपण या ठिकाणी कृषी प्रदर्शनाचा जास्तीत जास्त लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. कराडच्या यशवंत कृषी प्रदर्शनातून SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.